36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गंगापूर ते वैजापूर हायवेवर असलेल्या हॉटेल अन्नपूर्णासमोर एक व्यक्ती हा दारूच्या नशेत तर्रट असून त्याची हालचाल ही संशयास्पद आहे. तसेच त्याच्या कमरेला गावठी कट्टा त्याने लावलेला आहे. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले आणि त्यांच्या पथकाने तात्काळ हॉटेलच्या दिशेने धाव घेऊन हॉटेलच्या परिसरात येताच हॉटेलच्या बाहेर एक इसम हा संपूर्णपणे दारूच्या अंमलाखाली गोंधळ घालताना नजरेस पडला. त्याची हालचाल ही संशयास्पद दिसून आल्यामुळे पोलिसांनी त्याच्या दिशेने धाव घेऊन त्यास शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्या तोंडाचा उग्रवास येत असल्यामुळे त्याने अति दारूचे सेवन केल्याचं समजून येत होतं. यावेळी त्याला विश्वासात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने अडखळत त्याचं नाव कानिफनाथ माणिक मावस, वय 37, राहणार भिवन धानोरा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असं सांगितलं. यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक स्टीलच्या धातूचा काळ्या रंगाचा गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस अर्थात राऊंड अवैधरित्या विनापरवाना जवळ बाळगताना मिळून आलाय. गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस असे एकूण 31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्याच्याविरुद्ध पोलीस ठाणे गंगापूर येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच भारतीय हत्यार कायद्यान्वये देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास गंगापूर पोलीस करताय. हा आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध अहमदनगर जिल्ह्यात कलम 302 सारखे गंभीर गुन्हे दाखल असून त्याप्रमाणेच अवैधरित्या दारू विक्री करणे, जुगार यांसारखे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील कृष्णा लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली सत्यजित ताईतवाले पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक केदारनाथ पालवे, पोलीस उपनिरीक्षक सुभाष झोरे, पोलीस अंमलदार अमोल कांबळे, दिनकर थोरे, अभिजित डहाळे, तेनसिंग राठोड, ज्ञानेश्वर चव्हाण यांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.